हॅलो मित्रांनो मित्रांनो मी सम्यक आज पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे ना हा कोकणाशी संबंधित असणार आहे. कोकण रेल्वेने जे प्रवासी प्रवास करतात ना त्यांच्याशी संबंधित असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या दोन तीन दिवसापासून या ठिकाणी फेसबुक असू द्या, यूट्यूब असू द्या किंवा इंस्टाग्राम असू द्या, तर एक बातमी फिरते, म्हणजे आपण त्याला अफवा बोलू शकतो की दादर रत्नागिरी पॅसेंजर गाडी तर ही कायमची बंद, अशा अर्थाने ज्या पोस्ट फिरत आहेत आणि त्याच्यावर बऱ्याच कमेंट पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा कमेंट येतात मित्रांनो. तर मित्रांनो, जर ही जी बातमी आहे ना ही अफवा आहे की सत्यता आहे हे ज्या वेळेतून जाण्याचा प्रयत्न करूया मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती असेल मित्रांनो, one zero one zero five Ratnagiri Dadar Ratnagiri ही पॅसेंजर गाडी पूर्वी चालवली जायची मित्रांनो, बरोबर आहे. तर ह्याचं जे टायमिंग होतं रत्नागिरीवरनं मॉर्निंगला ती सहा वीसला रत्नागिरीवरनं सुटायची, दादरला अडीच वाजता पोचायची आणि अडीचला पोचल्यानंतर तिथून पुढे तीन चाळीस वाजता पुन्हा दादरवरनं सुटायची आणि ती रत्नागिरीला साडेबारा वाजता पोचायची. असं ह्याचं राऊंड ट्रिपचं एक नियोजन होतं पूर्वी. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की मागच्या चार पाच वर्षापासून कोकण रेल्वेच्या रूटवरती आहे ना बरीच कामं चालली होती, म्हणजे ओव्हरहेड वायरचं काम असू द्या किंवा अनेक कारणं. आणि ह्या काळामध्ये सुद्धा गाड्यांचं प्रमाण देखील जास्त वाढलं तिथे, म्हणजे गाड्या खूप वाढवल्यात. ह्याच्यामुळे ना ही जी पॅसेंजर गाडी आहे ना हिला बराच लेट होतो. म्हणजे तुम्ही आत्ता जरी कधी प्रवास केला असेल ना या गाडीने तर आपल्याला माहिती असेल की ह्या गाडीला किती क्रॉसिंग लागते मित्रांनो. तर मित्रांनो, पूर्वी आहे ना जवळजवळ जो जेव्हा कोरोनाचा पिरियड होता ना त्यावेळेस ही गाडी बऱ्याच वेळा लेट व्हायची आणि दिव्याला येईपर्यंत जवळजवळ तीन साडेतीन वाजायचे आणि तिथून पुढे ती जर गाडी दादरला गेली आणि दादरवरनं पाच सहा वाजता सुटून मग परत रत्नागिरीला पोहोचण्यासाठी आहे ना जवळजवळ दोन अडीच वाजायचे. म्हणून मित्रांनो काय झालं की ह्या गाडीचा आहे ना रेल्वे प्रशासनाने असा निर्णय घेतला की ही गाडी ना आपण दिव्यापासूनच पुढे चालू करूया. कारण काय व्हायचं की दिव्यापासून जर हे केलं तर त्याचा पुढचा जो वेळ होता तो वाचणार होता, म्हणून हा निर्णय घेण्यात आला मित्रांनो. आता मित्रांनो, आताची जी गाडी आहे ना रत्नागिरी दादर पॅसेंजर गाडी ही मित्रांनो बंद नाही केले, तर ही काय केले, ही दिव्यापासून पुढे चालवली जाते मित्रांनो. पूर्वी ही गाडी दिवा रत्नागिरी पॅसेंजर गाडी होती, आता ही गाडी दिवा सावंतवाडी पॅसेंजर या नावाने चालवली जाते मित्रांनो. हे आधी समजून घ्या, बरोबर आहे. हा, तर आता राहिला प्रश्न की ही जी बातमी आहे किंवा ही जी अफवा आपण बोलू शकतो किंवा हे आताच का फिरते, तर मित्रांनो मागील काही वर्षापासून आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोकणा कोकण रेल्वेने प्रवास करणारे जे कोकणी माणसं आहेत हे जवळजवळ मुंबईमध्ये सगळ्या दिशेने राहतात. जवळजवळ साऊथ मुंबईपासून ते विरार नालासोपारा वसईपर्यंत ही कोकणी माणसं पसरलेली आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, दिव्याला येण्यासाठी ह्या कोकणवासियांचा ना बरीच दमछाक होते. त्यामुळे जे काय आपल्या समाज आपले जे पत्रकार बांधव आहेत ना आपल्या समाजामधील, ह्या लोकांनी पत्रव्यवहार केला होता की ही गाडी पुन्हा रत्नागिरी दादर पॅसेंजर चालू करावी. मागच्या बऱ्याच वर्षांनी सातत्याने हा हा पाठपुरावा सुरू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता ती बातमी येण्याचं कारण म्हणजे काय झालं की एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दादर गोरखपूर गाडी ही चालू करण्यात आली मित्रांनो, आठवड्यातून चार दिवस. तर आपल्या पत्रकारांचं असं म्हणणं आहे की जी गोरखपूर गाडी तुम्ही चालू करू शकता, पण कोकणातली जाणारी दादर रत्नागिरी पॅसेंजर चालू करू शकत नाही. ह्या अर्थाने ते आता पोस्ट फिरतात मित्रांनो, हे समजून घ्या. तर मित्रांनो, प्रवाशांनी कृपया हे डोक्यात ठेवा की दादर रत्नागिरी गाडी ही बंद झाली नसून ती दिव्यापासून पुढे चालू आहे आणि पुढे कोकणवासियांचे असे प्रयत्न असणार आहेत की ती पुन्हा दादरपासून चालू व्हावी, हेच प्रयत्न असणार आहे. म्हणून या अर्थाने या बातम्या फिरतात. ओके, मला वाटतं की तुम्ही या व्हिडिओतून थोडाफार काय माहिती समजलं असेल. जे काय मला जे वाटत होतं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. धन्यवाद.